हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहे अगदी कितीही जुनी जुनी एकदम अशी कढई असू द्या, एकदम असे जुन्यातली जुनी कढई आणि काळी कुट्ट कोळशासारखी कढई झाली असेल तरी पण दोन मिनटात चकचकीत कशी करायची ते बघूया. तर हे भांडे आहेत माझे तीस वर्षापूर्वीचे भांडे आहेत. तर एकदम असं पूर्ण असे काळे कुट्ट झालेले आहेत, बघू शकताय. तवा पण एकदम असा काळा कुट्ट झालेला आहे आणि पूर्णच भांडे असे काळे झालेले आहेत. तर इकडं मी गॅस पेटून घेते आणि मोठी कढई आहे ती गॅसवर ठेवते आणि एक तांब्या पाणी टाकलेलं आहे. तर बघू शकता एक तांब्या मी पाणी घेतलेलं आहे, त्या कढईत टाकलेलं आहे आणि कढईमध्ये पाणी टाकल्याच्या नंतर आपल्याला चिंच लागणार आहे. तर प्रत्येकाच्या घरामध्ये चिंच ही उपलब्धच असते, आपल्याला बाहेरून आणायची काही गरज नाही. घरातल्या घरात आपण जे साहित्य उपलब्ध आहे त्याच्यापासूनच आपण कढई एकदम चकचकीत करणार आहे. हात फिरवला की कढई तवा एकदम चकचकीत. तर आपल्याला आंब्याची कोय लागणार आहे, तर आंब्याची कोय लागणार आहे याच्यातली, तर मी असं फोडून घेते. तर बघू शकताय, तर आंब्यातली बी लागणार आहे आपल्याला, बी पण लागणार आहे आणि साल पण लागणार आहे. तर याच्यातले पूर्ण बी असं मी बारीक चुरा केलेला आहे आणि याच्यातलं बारीक चुरा केलेलं बी पाण्यामध्ये घालायचं आहे आणि वरची साल पण लागणार आहे, हे पाण्यामध्ये टाकून घेऊया. आणि खायचा सोडा आहे अर्धा चमच आपण खायचा सोडा घेऊया आणि पाण्यामध्ये टाकूया. सोडा टाकला की एकदम असं फेस आलेला आहे, बघू शकताय. आणि कपडे धुण्याचा आपल्याला अर्धा चमच पावडर लागणार आहे. तर पर मी घरामध्ये घडी पावडर वापरते कपडे धुवायला, तर तुमच्या घरामध्ये जे उपलब्ध आहे ते तुम्ही वापरू शकताय. पूर्ण पाण्याला उकळी आलेली आहे, बघू शकताय. तर हे पाणी घ्यायचं आहे, पूर्ण कढईने फिरवायचं आहे असं. तर एकदम मी गॅस फुल ठेवलेला होता, आता एकदम मीडियम केलेला आहे. तर आता पूर्ण असं पाणी कढईने फिरवते, गॅस बंद केलेला आहे मी. तर ती दुसरी कढई आहे ती या पाण्यामध्ये असं सगळीकडे या कढईला पण हे पाणी आता असं लावून घेते. गॅस बंद आहे आता. तर आपण आता हे सगळं पूर्ण मिश्रण आहे ते थंड होण्याचं वाट बघूया. तर एक पाच मिनिट वाट बघून आता हे थंड झालेलं आहे, एकदम असं कोमट, तरी पण मी चमचने हे करते. आणि थंड झाली की लगेच याने हातानं करायचं आहे पूर्ण असं कढईला. तर बघू शकता या पद्धतीने पूर्ण कढईला हे पाणी लावून घ्यायचं आहे, अगदी हलक्या हातानं असं चोळून घ्यायचं आहे, बघू शकताय. तर या कढईला पण पूर्ण असं हे पाणी असं मी सगळीकडे लावून घेते. दोन मिनटात आपली कढई चकचकीत होणार आहे, एकदम असं घरच्या साहित्यातून वापर, एकदम जे साहित्य आहे ते घरामध्ये सगळ्यांच्याच घरामध्ये उपलब्ध असते. तर ही रांगोळी आहे, एकदम पांढरी शुभ्र रांगोळी नाही, जे आपण मिक्स रांगोळी केलेली असते तर ती रांगोळी आहे. तर याच्यामध्ये एक चमच मी रांगोळी घेतलेली आहे आणि लिक्विड घेतलेली आहे अर्धा चमच. आता याला हे पाणी एक चमच घ्यायचं आहे आणि याला पूर्ण असं कात्यांना हाताने दोन मिनिट आता याला पूर्ण असं हलक्या हातानं स्वच्छ करायचं आहे. बघू शकताय या पद्धतीने. तर आपण पहिले सगळीकडे पाणी लावून घेतलेलं आहे. नंतर आता हे स्वच्छ करायचं आहे दोन मिनिट आता. तर पूर्ण असं दोन मिनिट झालेले आहे, बाजूला ठेवूया. तव्यामध्ये एक चमच मी रांगोळी घेतलेली आहे, एक चमच असं पाणी घेतलेलं आहे, जे आपण गरम केलेलं आहे ते पाणी घेतलेलं आहे. पूर्ण आता तवा मी हलक्या हाताने याला पण एक दोन मिनिट याला असं घासून घेऊया, स्वच्छ करून घेऊया. तर बघू शकताय हात फिरवला की एकदम असं चकचकीत तवा झालेला आहे. काहीही मेहनत नाही, लगेच असं चकचकीत तवा होतोय. किती काळाकुट्ट तवा होता तर पांढरा शुभ्र झालेला आहे. तर आता ही मोठी कढई आहे, तर मोठ्या कढईमध्ये पण मी रांगोळी आणि ते पाणी घेतलेलं आहे, याला पण असं स्वच्छ करून घेऊया. तर एकदम असं स्वच्छ होते, बघू शकताय. याच पद्धतीने आता पूर्ण मी असं स्वच्छ करून घेते. कितीही जुन्यातली जुनीही कढ कढई असू द्या, एकदम असं दोन मिनटात चकचकीत होते. तेलकटपणा अजिबात राहणार नाही, एकदम असं स्वच्छ होते. तर पूर्ण तवा माझा आता घासून झालेला आहे. पाठीमागं पण एकदम काळाकुट्ट झालेला होता, तर असा पांढरा शुभ्र निघालेला आहे, बघू शकताय. अगोदरचा तवा बघू शकताय आणि आताचा तवा बघा, एकदम पांढरा शुभ्र असा झालेला आहे. आणि ते गरम पाणी उरलेलं आहे त्याच्यामध्ये तांबे पितळेचे भांडे धुवायचं आहे, ते पण एकदम चकचकीत होतात. ते तांब्याचे आणि पितळेचे भांडे पण चकचकीत होतात, एकदम बुडवलं तर एकदम स्वच्छ होऊन जातात. ते पण आता मी पाणी ठेवलेलं आहे. तर कढई पण माझी स्वच्छ झालेली आहे, एकदम अशी पांढरी शुभ्र झालेली आहे. अगोदरची कढई बघू शकताय आणि आताची कढई एकदम असं स्वच्छ झालेली आहे. ही पण कढई अगोदरची एकदम काळी कुट्ट होती, आता एकदम अशी स्वच्छ निघालेली आहे, बघू शकताय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर दोन मिनिटात आपली चकचकीत आपली तावा कढई चकचकीत झालेली आहेत.